नादातुनी हा नाद निर्मितो, shriram जय ram जय जय ram. नाद निर्मितो मंगलधाम, shriram जय ram जय जय ram. चैतन्यात आहे ram, shriram जय ram जय जय ram. सत्संगाचा सुगंध ram, shriram जय ram जय जय ram. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय shriram. प्रभू श्रीरामांच्या अवीट गोडीच्या भजनाची जी झलक तुम्ही नुकतीच बघितली, त्या प्रभू श्रीरामांच्या भजनाचा पूर्ण व्हिडिओ हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करा, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं अवीट गोडीचं भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना शिकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा जोरदार सबस्क्राईब करा. मित्रांनो, यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनचे व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. थंबनेल तुम्ही बघितलंच असेल, टायटल तुम्ही वाचलंच असेल आणि कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की अरे अचानक महाप्रपंच सुषमा अंधारे यांची बाजू घेऊन बोलायला कसं काय लागले बुवा, हा चमत्कार कसा काय घडला? तर असे चमत्कार घडवावे सुद्धा लागतात. खरं तर सुषमा अंधारे यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे आणि ते विधान आम्हाला पटलंय म्हणून हा व्हिडिओ करतोय आम्ही. आता हे नेमकं यांचं विधान काय आहे? यांचं विधान असं आहे की आपल्याकडे बड्या बड्या धेंडांना शिक्षा होत नाही. काय खोटं बोलल्या सुषमा अंधारे? खरंच बोललेले आहेत. आता पुरावे द्यायचे का? चला सुषमा अंधारे यांच्यापासूनच सुरुवात करूया. आज त्या उबाठा गटाच्या म्हणजे युटी युबीटीच्या युटी म्हटल्यानंतरच लोकांना कळून जातं की युटीचा लॉंग फॉर्म काय आहे, त्याच्यामुळे तो परत परत म्हणण्याची गरज नाही. तर युटी गटाच्या ह्या उपनेत्या आहेत, म्हणजे हे मोठ्या झाल्या ना आता, बड्या धेंड झाल्या ना ह्या आता. तर यांना तरी कुठे अटक झाली, यांना तरी काय शिक्षा झाली? प्रभू श्रीरामाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, आई बसली आई बसली म्हणत नवरात्राच्या पावित्र्याचं यांनी सगळं सत्यानाश करून टाकलेला. आपण किती लिबरल आहोत, आपल्यालाच किती अक्कल आहे हे दाखवण्यासाठी प्रभू श्री कृष्णांना सुद्धा यांनी नावं ठेवलेली आहे. रासलीला म्हणजे नेमकं काय हे यांना माहीतच नाहीये. मुळात मुद्दा असा आहे की ज्या स्त्रीला, ज्या महिलेला स्वतःचा संसार देखील चालवता आला नाही, जिला परित्यक्ता म्हटलं जातं, नवऱ्याने सोडलेल्या स्त्रीला परित्यक्ता म्हटलं जातं, अशा महिलेने प्रभू श्रीरामांच्या चरित्रावर काच बोलावं? काय रामराव, तिकडे वनामध्ये शबरीची उष्टी बोरं खात हमने तुमको देखा, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, झाला नाही झाला, कारण आपण सहिष्णू आहोत ना हो, आपण सहन करतो या लोकांना. याच्या पलीकडे जाऊन भाषण करत असताना याच सुषमा अंधारे असं बोलल्या होत्या की मला रश्मी महिनी म्हणजेच रश्मी ठाकरे यांच्यामध्ये मा सीता दिसते आणि युटीमध्ये मला प्रभू shriram दिसतात. मग आता युटींना तुम्ही प्रश्न विचारणार आहात का, लंडनला जाता हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं काही तिकडं होतं का म्हणून विचारा की. मग बघा ना युटीचे लोक कसे कानाखाली आवाज काढतात झपकन, तिथं नाही तोंड उचकटत तुमचं, पण प्रभू श्रीरामांबद्दल नक्कीच बोलता तुम्ही. आता यावर भोंगा राऊतांसारखे निर्लज्ज नेते पुढे येतात आणि म्हणतात की जुने ते कशाला उकळून काढता, तू कशाला उकळून काढता म्हणजे निर्लज्जपणे बोललेला आहात तुम्ही. एकवीस दिवसांचा कडक उपवास ठेवा आणि तुमचं पापक्षालन करून घ्या, माफी मागा जनतेची. भावना दुखावल्या गेलेल्या आहेत हिंदूंच्या, आमच्या अजूनही भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. नाक राखून जोपर्यंत या माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना क्षमा नाही. चला आता पुढचा मुद्दा. यांचं म्हणणं आहे बड्या धेंडांना काही होत नाही. कसं होईल हो, कसं होईल बड्या धेंडांना काही? जेव्हा तुमचा युटी मुख्यमंत्रीपदी विराजमान होते तेव्हा काय काय घडलेलं आहे? मनसुख हिरेन, सचिन वाझे, शंभर कोटींची वसुली, दीड वर्ष अनिल देशमुख आत बसलेले होते, सचिन वाझे अजूनही आत आहे. बड्या धेंडांना होतं ना, पण त्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. तुमच्या युटीने बिहारहून आलेल्या सीबीआयच्या टीमला क्वारंटाईन करून टाकलेलं होतं. सत्तर दिवसांमध्ये सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता दिशा आणि सुशांत केसचा. दिशा सालियनच्या पोस्टमार्टमचा रिपोर्ट सुद्धा चेंज करण्यात आलेला आहे. बड्या धेंडांनीच केलेलं काम आहे ना. कोण ही बडी धेंड? दिनो मोरिया, सूरज पांचोली, रिया चक्रवर्ती, शौमिक चक्रवर्ती. लाल दिव्याच्या गाडीतून कुठला मंत्री गेला होता तिकडे मालाडला, मालवणीला, दिशा सालियाच्या घरी? मोबाईल लोकेशन कोणाचं ट्रेस झालेलं आहे? युटीच्या एटीचं झालंय ना. बडा धेंड आहे ना. होईल होईल, त्या प्रकरणामध्ये सुद्धा होईल, बरंच काही होईल, कारण राजकीय इच्छाशक्ती सगळ्यांचीच कमकुवत झाली अशातला भाग नाहीये. चला आता पुढचा मुद्दा, बडी धेंड अनिल देशमुख बाहेर, त्याच्यानंतरचा बडा धेंड यांचा भोंगा राऊत, पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा, स्वप्ना पाटकर यांना शिवीगाळ. एकशे एक दिवस तुरुंगामध्ये काढून आलेले आहेत, तरीही अजून बेताल बेशरमपणा सुरूच आहे. पण होणार, कारवाई होणार. त्याचं कारण असं आहे की नरेश म्हस्के यांनी आता स्वप्ना पाटकर यांची बाजू धरत भोंगा राऊतांवर परत गुन्हा दाखल केलेला आहे. स्वप्ना पाटकर प्रकरणातच यांना जबर शिक्षा होण्याची शक्यता आहे. बड्या धेंडांना सुद्धा आत पाठवता येतं.
हे कणखर शासनानं दाखवून दिलेलं आहे. नाहीतर मग हे एकशे एक दिवस तिथे नव्हते. बरं, या बड्या धेंडांबद्दल अजून एक गंमत सांगतो. वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी सांगतो तुम्हाला. भोंगा राऊत आर्थर रोडच्या तुरुंगामध्ये होते आणि तेव्हा ते शौचालयाला गेलेले होते. त्यांचं पोट साफ होत नव्हतं म्हणून त्यांना अधिक वेळ लागत होता आणि तिथे रांगा लागलेल्या होत्या त्या शौचालयाच्या बाहेर. तर बाहेरचे जे कैदी होते ते आरडाओरडा करायला लागले, शिवीगाळ करायला लागले. राऊत म्हटले की अरे थांबा ना, माझं पोट साफ होत नाहीये. बाहेरून आवाज आला, तू फक्त बाहेर ये, आम्ही तुला साफ करतो. कसं बसं अर्धवट पाणी टाकून खरकट्या टिंबटिंबाने हे तिथून निघून गेले. आणि मग बाहेर येऊन सांगतात की जेलमधले दिवस फार वाईट, जेलचं जगणं कोणाच्याच वाट्याला येऊ नये, पण तुमच्या वाट्याला परत येण्याची शक्यता आहे. असो, पुढचा बडा धिंड जितेंद्र आव्हाड. छत्रपती शिवराय हे असे चार पाच कुटाचे होते. अफजल खान हा त्याचं राज्य वाढवायला आलेला होता. औरंगजेबाची कबर हे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. अरे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक औरंगजेबाची कबर कशी काय असू शकते? कुठल्याही मराठ्याच्या तलवारीने औरंगजेबाचा मृत्यू झालेला नाही. त्याचं शिर छाटण्यात आलं का? नाही. तो त्याच्या मौतीनं मेलेला आहे आणि म्हणून गाडला गेलेला आहे. एखाद्या मराठा सरदाराने छत्रपती संभाजी राजे यांच्या क्रूर हत्येचा बदला घेण्यासाठी जर त्याचं मुंडकं उडवलं असतं तर आपण बोललो असतो गर्वानं, मराठ्यांनी गाडला त्याला. पण आपण नाही गाडलेला आहे त्याला. का असा पिवळा घाणेरडा इतिहास पसरवतोय आपण? ते काय शौर्याचं प्रतीक आहे आपल्या? आपण स्वराज्य राखलं औरंगजेब इथे असताना. ताराराणी साहेब होळकर होते, संताजी, धनाजी यांचं शौर्य मान्यच आहे ना, पण तो त्याच्या मौतीनं मेलेला आहे हे सांगा ना लोकांना. मराठ्यांनी तलवारीनं त्याचं शिर नाही कापलेलं. इव्हन जेव्हा छत्रपती शंभूराजे अटके यांचा चाळीस दिवस छळ सुरू होता तेव्हा काहीच प्रयत्न झाले नाहीयेत त्यांना सोडवण्यासाठी. असो, यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवू. मात्र हेच जितेंद्र आव्हाड नंतर पुढे जाऊन काय काय करतात? अनंत करमुसे सारख्यांना रात्री घरातून उचलायचं, बंगल्यावर न्यायचं आणि बेदम मारायचं. मुंब्र्यामध्ये ड्रग कार्टल कोण चालवत आहे? बडा धेंड आहे ना. तर सुषमा अंधारे या बड्या धेंडांबद्दल सुद्धा कधी कधी अधूनमधून बोलत चला. प्रत्येक वेळी इतर लोकांवर टीका करण्यातच वेळ वाया घालवू नका. आत्मपरीक्षण करायला सुद्धा शिका कधीतरी. मात्र तुमच्याच्याने ते शक्य नाही, कारण युटी म्हणा, एटी म्हणा किंवा तो भोंगा म्हणा, यांनी तुमची पक्षामध्ये जी नेमणूक केलेली आहे ती केवळ एवढ्याचसाठी केलेली आहे की तुम्ही काहीतरी अचरट बडबड करत राहावी आणि लोकांना गुंतवत राहावं, त्यामध्ये भ्रमित करून टाकायचं सगळ्यांना. जी महिला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना ऐंशी वर्षाचा म्हातारा आणि थरथरत्या हातात तलवार शोभेल का असं म्हटलेली आहे, तिला युतींनी आपल्या पक्षामध्ये उपनेता बनवलेलं आहे. हेच मुळात हास्यास्पद आहे. इथंच कळून जातं की यांचं हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाहीये. असो, हरकत नाही. बडी धेंड कोण कोण आहेत, या बड्या धेंडांची काय काय कांड आहे हे आम्ही तुम्हाला सांगितलेलंच आहे. तुमच्याकडे जर असे अजून काही बड्या धेंडांचे कांड असतील कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला, त्यावर पण व्हिडिओ बनवूया आपण. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. प्रभू श्रीरामाचं अवीट गोडीचं ram bhajan नक्की ऐका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. परिवाराच्या योजना सुरू आहेत. Double eight double five zero double nine eight four three व्हॉट्सअपवर संपर्क करा, परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. जॉईन बटनला क्लिक करा, जे सबस्क्राईब बटनच्या बा-, बाजूला आहे, ते क्लिक केल्यानंतर तुम्ही मेंबर बनाल महाप्रपंच या यूट्यूब चॅनलचे आणि त्याचा थेट फायदा आपल्या योजनांना होणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया प्रपंच परिवाराचे सदस्य बना आणि महाप्रपंचाची मेंबरशिप सुद्धा घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय shriram.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.